हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या रविवार 8 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. असा ट्विस्ट ज्याचा आपण कधीही विचार केला नव्हता. मग नेमकं असं घडणार तरी काय, आपण त्याबद्दलच बोलणार आहोत. तर फ्रेंड्स, शनिवारच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की गौतमने चक्क सखीला मनस्विनी व्हिलाचे फोटोज, व्हिडिओज आणि पत्ता पाठवला. मग हा मनस्विनी व्हिला म्हणजे नेमकं काय, तर हे तेच ठिकाण आहे जेथे सरकारने म्हणजेच मनस्विनीने आपली सख्खी जुळी बहीण, सखीची खरी आई, राघव कामतची बायको tejaswini कामतला लपून ठेवलंय, डांबून ठेवलंय. मागील अनेक वर्षांपासून tejaswini Kamat येथेच आहे आणि वाट पाहतीये की मेरे करण अर्जुन आएंगे, म्हणजेच एक ना एक दिवस सखी येईल आणि मला येथून सोडवून नेईल. आणि आता तो क्षण आलाय जेव्हा खरंच करण अर्जुन येणार आहेत. करण म्हणजे सखी आणि अर्जुन म्हणजे आपला कबीर उर्फ कान्हा. या दोघांना आता मनस्विनी व्हिलाचा पत्ता मिळालाय आणि दोघे आपल्या बुलेटवर या ठिकाणी जायला निघाले आहेत. परंतु ट्विस्ट नाही आला तर ती मालिका कसली, आणि हा ट्विस्टसुद्धा आलाय. सखीने मनस्विनी व्हिलाचा फोटो आपल्या बेडवरच ठेवून दिला आणि सरकार हा फोटो पाहणार आहे आणि हा फोटो पाहताच सरकारच्या डोक्याची ट्यूब पेटणार. अरे आता तर सखी ही मनस्विनी व्हिलाकडे जायला निघाली आहे आणि सरकार आपल्या गुंडांना कॉल करणार, लवकरात लवकर तेजस्विनीला तेथून हलवा. मग एकीकडे कान्हा आणि सखी हे मनस्विनी व्हिलाकडे जायला निघाले आहेत, तर दुसरीकडे सरकारने आपल्या गुंडांना फोन करून तेजस्विनीला त्या ठिकाणावरून हलवायला सांगितलंय. मग कोण जिंकणार, कान्हा आणि सखी हे आधी तेथे पोहोचणार की सरकारचे गुंड तेजस्विनीला तेथून हलवणार? हा खूप मोठा ट्विस्ट पुढील एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग नेमकं होणार तरी काय, तर फ्रेंड्स, असं होऊ शकतं की जेव्हा कान्हा आणि सखी या मनस्विनी व्हिलाला पोहोचतील आणि शटर वर करतील तेव्हा त्यांना असं दिसेल की तेथे tejaswini तर आहे, परंतु काही गुंड या तेजस्विनीला तेथून पकडून नेण्याचा प्रयत्न करताय आणि कान्हा आणि सखीला हे दिसेल. मग ते या गुंडांचा पाठलाग करतील आणि तेजस्विनीला वाचवण्याचा प्रयत्न करतील. आता या पाठलागात कोणाचा विजय होणार, कान्हा आणि सखी या गुंडांना पकडतील की गुंड त्यांच्या हातातून निसटून जातील, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. पण जर कान्हा आणि सखीच्या हातात tejaswini लागली तर या मालिकेतला आजपर्यंतचा तो सगळ्यात मोठा ट्विस्ट असेल एवढं मात्र नक्की. कारण tejaswini आणि मनस्विनी या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत जी सरकार आजपर्यंत राघव कामतच्या प्रॉपर्टीवर नागासारखा विळखा मारून बसलीये. ती tejaswini Kamat नाहीये, सखीची खरी आई नाहीये, राघव कामतची खरी बायको नाहीये. हे सत्य फक्त आणि फक्त 2 आणि 3च व्यक्तींना माहीत होतं. पहिली तर tejaswini Kamat, दुसरी मनस्विनी आणि तिसरी म्हणजे गौतम. पण हे सत्य कान्हा आणि सखीला समजेल, ज्यांच्या आयुष्यात खूप मोठं वादळ येईल. सखी जी आपल्या आईच्या प्रेमासाठी तरसलीये तिला समजेल की तिची आई सरकार नाहीये तर ही tejaswini आहे आणि तिला आईचं खरं आणि भरभरून प्रेम मिळेल. तर जो कान्हा आजपर्यंत असा विचार करत होता की माझ्या वडिलांचा देवदत्तचा खून या सरकारने केलाय, सखीच्या आईने tejaswini कामतने केलाय, त्याला सुद्धा सत्य कळेल की tejaswini तशी नव्हतीच, ती खूप मायाळू आणि प्रेमळ आहे. तर ही सरकार आहे, मनस्विनी आहे, जिने पैशांसाठी स्वतःच्या सख्ख्या बहिणीला डांबून ठेवलं, बहिणीच्या नवऱ्याला मारून टाकलं आणि देवदत्तचा सुद्धा या मनस्विनीनेच खून केलाय. हे सगळे खुलासे पुढील काही एपिसोडमध्ये होतील जर कान्हा आणि सखीला tejaswini भेटली तर. आपण याच गोष्टीचा विचार करूया, जर कान्हा आणि सखीला tejaswini भेटली तर मग पुढे काय होणार? सगळ्यात आधी तर असं तर बिलकुल होणार नाही की कान्हा आणि सखीला tejaswini सापडली. tejaswini या दोघांना सगळं सत्य सांगेल आणि मग हे दोघे मिळून कान्हा आणि सखी तेजस्विनीला सगळ्या जगासमोर आणतील, प्रेस कॉन्फरन्स घेतील, टीव्हीवर सगळीकडे न्यूज चालेल की tejaswini Kamat ही आहे आणि जी सरकार म्हणून वागतीये ती tejaswini नाही आहे तर ती मनस्विनी आहे. तर तेजस्विनीचा जीव वाचवण्यासाठी कान्हा आणि सखी तेजस्विनीला चक्क अशा ठिकाणी लपवून ठेवतील जे मनस्विनीला कधीच समजणार नाही आणि मग त्यांचं एक युद्ध सुरू होणार सरकारविरुद्ध, सरकारचे काळे चिठ्ठे समोर आणण्यासाठी, सरकारला बर्बाद करण्यासाठी. सरकार ही रात्रंदिवस मेहनत करेल की tejaswini नेमकी कोठे गायब झाली, तिला कुणी गायब केलं, खरंच कान्हा आणि सखीचं हे काम आहे का? कारण कान्हा आणि सखी हे दोघे नॉर्मल असल्यासारखे वागतील. आम्हाला tejaswini सापडली आहे किंवा आम्हाला tejaswini आणि मनस्विनी हे सत्य माहिती आहे असं ते सरकारला काही सांगणार नाही, तिच्यासमोर नॉर्मल वागण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे सरकार खूप कन्फ्युजनमध्ये असेल की सखी आणि कान्हाला tejaswini सापडली आहे की नाही, त्यांना tejaswini आणि मनस्विनीचं सत्य समजलं की नाही. आणि जर कान्हा आणि सखीचा यामध्ये हात नाही आहे तर हे सगळं मग कोणी केलंय, हे गौतमने केलंय की दुसरं कोणीतरी केलंय? आणि कान्हा हा सगळा आरोप टाकणार केसी कंपनीवर. केसी कंपनी म्हणजे किर्लोस्कर कन्स्ट्रक्शन, ज्या कंपनीने सरकारची झोप उडवली आहे, सरकारच्या कंपनीचे 10% शेअर्स विकत घेतले आहेत. त्याचबरोबर सरकारच्या कंपनीची 70 माणसं राजीनामा देऊन या केसी कंपनीतच जॉब करू लागली आहे. त्यामुळे सरकारला वाटेल, हो खरंय, नक्कीच या केसी कंपनीचा मालक अशी कोणतरी व्यक्ती आहे जी हे सगळं करतीये. त्यामुळे सरकार या केसी कंपनीच्या मागे हात धुवून लागेल आणि इकडे कान्हा आणि सखी आपली कामं करत राहतील एवढं मात्र नक्की. पण दुसरीसुद्धा एक शक्यता आहे आणि ती म्हणजे जेव्हा कान्हा आणि सखी या मनस्विनी व्हिलापर्यंत पोहोचतील तोपर्यंत सरकारचे गुंड हे तेजस्विनीला घेऊन तेथून फरार झालेले असतील. म्हणजे कान्हा आणि सखीला या ठिकाणी कुणीही सापडणार नाही, त्यांची आणि तेजस्विनीची भेटच होणार नाही. आणि जर त्यांची आणि तेजस्विनीची भेटच झाली नाही तर सरकार म्हणजेच मनस्विनी आणि तेजस्विनी या दोघींचं सत्य समजण्याचं कोणतं कारणच नाही आहे. गौतमला सगळं माहिती आहे, परंतु कुल्फीच्या भीतीमुळे तो सखीला काही सांगू शकत नाही आहे. आणि आता जर या मनस्विनी व्हिलामधून तेजस्विनीला हलवलं गेलंय, तेथे ती नाही आहे, तर सखी आणि कान्हाला ती भेटण्याचा प्रश्नच येत नाही आणि ते सत्य त्यांच्यासमोर एवढ्या लवकर येणार नाही आहे हे मात्र खरं. म्हणजेच सखीची आपल्या खरी आईशी तेजस्विनीची एवढ्या लवकर भेट होणार नाही आहे. तेजस्विनी कामतचा वनवास हा काही संपणार नाही आहे. खरं पाहायला गेलं तर या मालिकेत सगळ्यात जास्त त्रास, सगळ्यात जास्त दुःख कोणाच्या वाट्याला आलं असेल तर ती म्हणजे तेजस्विनी. त्या बिचारीची काही चूक नसताना तिला मागील 20 वर्षांपासून या कालकोठडीत राहावं लागतंय, सरकारचे अत्याचार सहन करावे लागताय आणि अजून किती दिवस तिला हे अत्याचार सहन करावे लागणार आहेत, अजून किती दिवस तिला हा वनवास सहन करावा लागणार आहे हे देवालाच माहीत किंवा या मालिकेच्या निर्मात्यांना, लेखकांना माहीत की अजून किती दिवस सरकार या तेजस्विनीतला असा छळ करत राहणार आहे. आणि मग या मालिकेत एक सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. सखी आणि कान्हा हे परत येतील आणि तेजस्विनीला शोधण्याचं मिशन तेथेच थांबणार. तसंही या दोघांना काही माहीत नाहीये, कोणीतरी अशी चेष्टा केली असेल, त्या फोटोचा, त्या घराचा आणि आपला काही संबंध नाहीये असा विचार करून हे दोघेही तो संपूर्ण विषय विसरून जातील. दुसरीकडे सरकार शोधण्याचा प्रयत्न करेल की सखी आणि कान्हापर्यंत त्या मनस्विनी व्हिलाचा फोटो कुणी पोहोचवला होता. सगळ्यात आधी तर सरकारचा संशय हा गौतमवरच येणार आणि मग सरकार गौतमला आणखीन मोठी धमकी देईल. कदाचित कुल्फीबरोबर ती काहीतरी वेडंवाकडं करण्याचा प्रयत्न करेल, ज्यामुळे गौतम खूप घाबरणार आणि मग पुन्हा कधीही तेजस्विनी आणि मनस्विनीबद्दल सरकारला आणि सखी कान्हाला काहीही न सांगण्याचा तो निर्णय घेणार. त्यामुळे हा विषय येथेच संपेल. पण खरा प्लॅन तर आपल्या कान्हा म्हणजेच कबीर किर्लोस्करने सुरू केला आहे. जेव्हापासून तो सरकारच्या बंगल्यावर परत आलाय तेव्हापासून त्याचं डोकं हे त्याच्या बुलेटपेक्षा सुद्धा जोरात पळू लागलंय आणि एकानंतर एक दणके तो सरकारला देत चाललाय.
सगळ्यात आधी तर त्याच्या आजीने राजलक्ष्मी किर्लोस्करने सरकारच्या कामत एम्पायरमध्ये 10% शेअर्स खरेदी केले आहेत आणि याचा अर्थ असा होतो की कबीर किर्लोस्कर हा सरकारच्या कंपनीचा मालक बनत चाललाय. कदाचित याच्या आधीसुद्धा या दोघांकडे सरकारच्या कंपनीचे शेअर्स असू शकतात. देवदत्त किर्लोस्कर आणि राघव कामत हे दोघे एकमेकांचे मित्र होते. कदाचित जेव्हा राघव कामतने आपली कंपनी सुरू केली असेल तेव्हा काही टक्के शेअर हे देवदत्तच्या नावावर असू शकतात आणि देवदत्तच्या गेल्यानंतर ते आपल्या कबीर म्हणजेच कान्हाच्या नावावर झालेले असतील. आता राजलक्ष्मीने कान्हाच्या माने आणखीन 10% शेअर खरेदी केले आहेत आणि याचं कारण कदाचित हेच असेल की हे सगळे शेअर खरेदी केल्यामुळे आता कबीर हा सरकारच्या कंपनीमध्ये एक डिसिजन मेकिंग पॉवरमध्ये आला असेल. ज्याच्याकडे कंपनीचे जास्त शेअर्स असतात तोच कंपनीचा मालक असतो, तोच सगळे निर्णय घेऊ शकतो आणि कदाचित हीच पॉवर आपल्या कबीरकडे यावी यासाठी माने राजलक्ष्मी किर्लोस्करने हा निर्णय घेतला असावा. आता कबीरकडे किंवा देवदत्तकडे सरकारच्या कंपनीचे किती शेअर्स होते हे सत्य तर आपल्याला अजून माहीत नाहीये, पण लवकरच ते कळेल अशी अपेक्षा आपण करूया. दुसरीकडे सरकारचं खूप मोठं नुकसान कबीरने केलंय. सरकारच्या कंपनीचे 70 एम्प्लॉईज जे सरकारसाठी खूप महत्त्वाचे होते त्यांनी राजीनामे दिले आणि ते KC म्हणजेच किर्लोस्कर कन्स्ट्रक्शन या कंपनीत जॉईन झाले आहेत. त्यामुळे सरकार खूप चिडली आहे. ही KC company नेमकी आहे तरी कोण आणि माझ्याविरुद्ध हे सगळं कसं काय करते, एवढी हिंमत कोणाची झाली असं सरकार डरकाळ्या फोडतीये. पण ही KC कंपनीचा मालक तिच्या समोरच आहे हे सुद्धा तिला कळत नाहीये. आणि यानंतर कान्हा आपली सगळ्यात मोठी चाल खेळणार आहे. या सगळ्या गोष्टीमधून कान्हा सरकारला एक जाणीव करून देतोय की तुम्ही ज्या माणसाला आपल्या कंपनीचा मॅनेजर बनवून ठेवलंय, ज्याच्यावर एवढा विश्वास ठेवताय, तो काही कामाचा नाहीये. आणि हा माणूस म्हणजे परशुराम. परशुराममुळेच हे सगळं होतंय आणि जर मी परशुरामच्या जागी असतो तर हे सगळं होऊच दिलं नसतं, अशी जाणीव कान्हाने सरकारला करून दिली आहे. त्यामुळे सरकारच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या कान्हाला आजपर्यंत ती एक साधा ड्रायव्हर समजत होती तो कान्हा बिझनेसच्या बड्या बड्या बाता मारतोय आणि ज्या परशुरामवर मी एवढी मोठी जबाबदारी सोपवली तो काही कामाचा नाहीये. आणि कान्हाचा सुद्धा हाच प्लॅन आहे की आता त्याला सरकारचं ड्रायव्हर बनून राहायचं नाहीये, कारण सरकारचा ड्रायव्हर बनून किंवा सखीचा ड्रायव्हर बनून त्याला त्याचं उद्दिष्ट साध्य करता येणार नाहीये. त्याचं उद्दिष्ट आहे सरकारला बर्बाद करणं. आणि जर सरकारला बर्बाद करायचं असेल तर कान्हाला सरकारच्या कामत एम्पायरमध्ये जावं लागेल, तेथे महत्त्वाची पोझिशन मिळवावी लागेल, त्यांचे जे सिक्रेट्स आहेत ते सिक्रेट्स बाहेर काढून त्यांना नुकसान पोहोचवावं लागेल, तेव्हाच त्याला सरकारला बर्बाद करता येईल. आणि सरकारला बर्बाद करण्याची सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे हे कामत एम्पायर सरकारच्या हातून काढून घेणं, सरकारला भिकेला लावणं. त्याच वेळेस तो सरकारला बर्बाद करू शकतो. आणि त्यासाठी त्याला कामत एम्पायरमध्ये मोठी नोकरी मिळवावी लागेल, ज्यामुळे त्याला सगळे सिक्रेट्स कळू शकतील. त्यामुळेच कान्हा हा सगळा प्लॅन बनवतोय, सरकारच्या मनात भरून देतोय की तुमचा हा परशुराम काही कामाचा नाही आहे आणि मला तुमच्या कंपनीत घ्या. मग सरकार ही कान्हाला आपला ड्रायव्हर म्हणून नाही तर आपल्या कंपनीत एक महत्त्वाच्या पदावर नोकरी देणार. एकीकडे कबीर किर्लोस्कर, जो किर्लोस्कर कन्स्ट्रक्शन या कंपनीचा CEO आहे, मालक आहे, तर तोच कबीर किर्लोस्कर म्हणजेच कान्हा, कान्हा महाडिक आता कामत एम्पायरमध्ये सुद्धा एका महत्त्वाच्या पदावर कामाला असेल. त्यामुळे त्याच्याकडे दोन्ही कंपन्यांची सिक्रेट्स असतील आणि कामत एम्पायरची सिक्रेट्स कळल्यानंतर तो या सगळ्या सिक्रेट्सचा फायदा स्वतःसाठी करून घेईल आणि सरकारला नेस्तनाबूत करण्यासाठी करून घेईल, सरकारला बर्बाद करण्यासाठी करेल, एवढं मात्र नक्की. सरकारला कळणारच नाही की हे सगळं काय होतंय. आणि कान्हा हा सरकारच्या खूप जवळचा असेल, विश्वासाचा असेल, त्यामुळे तो सरकारला म्हणेल, सरकार जे काही होतंय ना मलासुद्धा कळत नाहीये, नक्कीच आपल्या कंपनीत कुणीतरी हेर आहे आणि हा हेर मी नाही तर तो परशुराम आहे. म्हणजे परशुरामने सुद्धा आजपर्यंत कान्हा आणि सखीविरुद्ध किती कटकारस्थानं केलीत हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे कान्हा हा परशुरामचा सुद्धा काटा बाजूला काढणार आणि त्याच वेळेस आपलं जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्टसुद्धा पूर्ण करणार. आणि पाहता पाहता तो दिवस उजाडेल जेव्हा सरकार आपल्या कामत एम्पायरमध्ये जाईल, तिच्या केबिनमध्ये जाईल आणि केबिनमध्ये जाताच तिला ते दृश्य दिसेल ज्याचा तिने कधी विचारही केला नव्हता, स्वप्नातसुद्धा असं काही होईल तिला वाटलं नव्हतं. मग काय तो क्षण असेल, काय ते दृश्य असेल, तर फ्रेंड्स, चक्क कान्हा महाडिक हा कबीर किर्लोस्करच्या रूपात सरकारच्या खुर्चीवर बसलेला असेल. चक्क कबीर किर्लोस्कर या कंपनीचा CEO मालक बनून तो या खुर्चीवर बसलेला असेल. सरकारला आश्चर्याचा धक्काच बसेल. सरकार विचारेल, कान्हा तुझी हिंमत कशी झाली माझ्या या खुर्चीवर बसण्याची, माझ्या केबिनमध्ये येण्याची? तेव्हा कान्हा हा कान्हा राहिलेला नसेल तर तो कबीर किर्लोस्कर झालेला असेल. त्याचा स्वॅगच वेगळा असणार आणि तो सरकारला सांगेल, एक तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी कान्हा नाहीये, तर मी आहे कबीर किर्लोस्कर, किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा CEO, Kirloskar कन्स्ट्रक्शनचा मालक. सरकारच्या पायाखालची जमीनच सरकणार. त्यानंतर कान्हा म्हणेल, सॉरी, माझी अजून एक ओळख आहे. मी फक्त किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा CEO आणि मालक नाही आहे, तर मी या कामत एम्पायरचा सुद्धा CEO आणि मालक आहे. कारण तुमच्यापेक्षा जास्त शेअर्स या कंपनीचे माझ्या नावावर आहेत आणि ज्याच्याकडे जास्त शेअर्स तोच कंपनीचा मालक. मीच आहे या कंपनीचा मालक. त्यामुळे सरकारचा विश्वासच बसणार नाही, तिच्या पायाखालची जमीन सरकेल, सरकारला काही कळणारच नाही. तेव्हा कान्हा तिला सगळं सांगणार की मी फक्त कान्हा महाडिक किंवा कबीर किर्लोस्कर नाही आहे आणि कदाचित तुम्हाला ही ओळख कळणार नाही. तुम्हाला मी माझी अशी ओळख सांगतो ज्यावरून तुम्हाला सगळं कळेल. मी आहे कबीर देवदत्त किर्लोस्कर. हो, तोच देवदत्त किर्लोस्कर ज्याचा खून तुम्ही केला होता. तोच देवदत्त किर्लोस्कर जो राघव कामतचा मित्र होता आणि ज्याचा तुम्ही खून केला अमानुषपणे, निर्घृणपणे, त्याच्या लहान मुलासमोर, बायकोसमोर त्याला मारून टाकलं होतं. आणि त्याचाच बदला घेण्यासाठी मी आलोय, तुम्हाला बर्बाद करण्यासाठी आलोय. आणि मी तुमच्यासारखा नाही आहे की जसं तुम्ही माझ्या बाबांना मारलं मीही तुम्हाला मारेल, पण अहंकारीला त्याचा अहंकारच मारतो, त्याच्याकडून त्याचं सगळं हिरावून घ्यायचं असतं. तसं आज मी तुमच्याकडून तुमचं सगळं हिरावून घेतलंय. आता तुमच्याकडे हे कामत एम्पायर नाही आहे, पैसा नाही आहे, पावर नाही आहे, सत्ता नाही आहे, तर हे सगळं मी तुमच्याकडून हिरावून घेतलं आहे. आता या राघव कामतच्या एम्पायरचा, कामत एम्पायरचा मी मालक आहे आणि सरकारला कुणीही विचारत नाही. सरकारला जबर धक्का बसलेला असेल, सरकार खूप चिडचिड करेल आणि मग त्यानंतर सरकारला तिची खरी लायकी कळणार. सरकार ही ऑफिसमध्ये सगळ्यांना म्हणणार, पण ऑफिसमध्ये सुद्धा तिला कुणीच किंमत देणार नाही, कारण सरकार आता त्यांची मालकी नसेल, सरकारकडे कंपनीचे कोणतेही अधिकार नसतील. कान्हाने ही कंपनी आधीच टेक ओव्हर केलेली असेल. मग सरकार धावत पळत आपल्या घरी पोहोचणार आणि तेथेसुद्धा सरकारला कुणी घरातसुद्धा घुसू देणार नाही, कारण आता कंपनी कान्हाची म्हणजे सरकारची सगळी प्रॉपर्टी कान्हाची, हे घरसुद्धा कान्हाचं. आणि कान्हाने आधीच सखी, गौतम या सगळ्यांना सत्य सांगितलं असेल, त्यांना आपल्या बाजूने वळून घेतलं असेल. त्यामुळे आता सरकारला घरातसुद्धा एंट्री राहणार नाही. म्हणजे ते म्हणतात ना, ना घर का ना घाट का, तशी सरकारची अवस्था होणार आहे. आणि मग सरकार ही धावत पळत आपल्या त्या अड्ड्यावर जाणार जेथे तिने tejaswini कामतला लपवून ठेवलंय आणि कान्हाची नजर ही सरकारवर असणारच.
तो सरकारचा पाठलाग करणार, सखी त्याच्याबरोबर असेल आणि मग हे सगळे सरकारच्या मागे मागे tejaswini कामतजवळ पोहोचणार. आणि जर यावेळेस मनस्विनी व्हिलामध्ये कान्हा आणि सखीला जर tejaswini कामत भेटली नाही तर हा तो क्षण असेल जेव्हा tejaswini आणि मनस्विनी हे सगळ्यात मोठं सत्य कान्हा आणि सखीच्या समोर येणार. त्यांना समजणार की आपण ज्या सरकारला आजपर्यंत tejaswini कामत समजत होतो तर ती tejaswini कामत नाहीये, तर ती आहे मनस्विनी, तेजस्विनीची सख्खी जुळी बहीण. आणि तिने हे सगळं कसं केलं, का केलं, हे सगळं सत्यसुद्धा त्यांना समजणार. आपल्या बहिणीचं ऐश्वर पाहून या मनस्विनीचे डोळे दिपले होते आणि त्यातूनच आपल्या बहिणीचा आणि आपला चेहरा सारखा आहे या गोष्टीचा फायदा उचलून तिने तेजस्विनीला डांबून ठेवलं आणि स्वतः तेजस्विनीची जागा घेतली. आणि मग ज्या ज्या लोकांना हे सत्य कळालं होतं, जसं की राघव कामत आणि देवदत्त किर्लोस्कर, की ही tejaswini नाही आहे तर मनस्विनी आहे, ती तेजस्विनीची जुळी बहीण आहे, चेहरा सारखा आहे, या गोष्टीचा फायदा उचलून येथे आली आहे. आणि मग या गोष्टी कळल्यानंतर कान्हा हा नक्कीच या सरकारला आयुष्यभर खडी फोडायला पाठवणार, सरकार आयुष्यभर जेलमध्ये सडणार एवढं मात्र नक्की. कारण तिने तेजस्विनीबरोबर जे केलंय, देवदत्तबरोबर जे केलंय आणि राघवबरोबर जे केलंय ते अक्षम्य आहे. त्यासाठी तिला फाशीची शिक्षाच व्हायला पाहिजे. तिने देवदत्त राघव कामतचा जीव तर घेतला, तिने तेजस्विनीला आयुष्यभर डांबून तर ठेवलं, पण त्यामुळे अनेक आयुष्य कायमची बर्बाद झाली. सखी आईबाबाच्या प्रेमाला तरसली. तिकडे राजलक्ष्मी म्हणजेच माला आपल्या तरुण मुलाचा जीव जाताना पाहावं लागलं, तर कान्हाची आई अपर्णा ही आयुष्यभर एखाद्या जिवंत पुतळ्यासारखी राहिली. आणि कान्हाने जे काही सहन केलंय ते तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. एका लहान मुलाच्या समोर त्याच्या बापाचा जीव घेतला गेला, ते कान्हाने सहन केलं. आपल्या बापाचे अंत्यसंस्कार त्याने केले एवढ्या लहान वयात, आणि लहानचा मोठा तो फक्त सरकारविरुद्ध बदला घेण्यासाठी या आगीतच तळपळत राहिला. आणि मग कान्हाला हे सगळं सत्य करणार, सखीला हे सगळं सत्य करणार आणि सरकारला तिच्या पापांची शिक्षा मिळणार, आयुष्यभर ती जेलमध्ये सडणार, तिला फाशी होणार, एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, एकूणच lapandav ही मालिका खूप भारी आहे आणि आता पुढील काही एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. तर तुम्हीसुद्धा हे सगळे ट्विस्ट पाहण्यासाठी एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.